नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. इकडे बघा घराचं वातावरण.
नाचा.
टीव्हीवर लागलेले आहे गणपती बाबा, लालबागच्या राजाची मिरवणूक चालू आहे टीव्हीवरती आणि यांचं नाचणं चालू आहे.
नाचा.
अरे नाच.
नाचा.
अरे गरबा चालू, गरबा खेळायचा ना.
नाही नाही, डान्स करा. Very good.
तर मंडळी आज आहे रविवार आणि सकाळी थोडंफार रुटीन तुम्हाला शेअर केलं, मॉर्निंगचा ब्रेकफास्ट वगैरे. आवाज थोडं कमी करणार विशाल. तर मॉर्निंग ब्रेकफास्ट वगैरे तर ते जे रुटीन होतं, ढोल नको आता, नको ढोल.
डोल छान आहे.
तर सगळं मॉर्निंगचं जे रुटीन होतं ते तुमच्यासोबत शेअर केलं आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ झालेली आहे.
पण नाच, थोडं डान्स.
आणि Aarvish तर म्हणे मला ढोल काढून दे, घे तुझा ढोल. तर मंडळी आज मंडळी झाली आहे संध्याकाळ, संध्याकाळ झाली नंतर छान मस्त अशी देवपूजा केलेली तुम्ही बघू शकता. आणि छान संध्याकाळचं आवरून झालं, चहा घेतला, कांदा भजी ताईंकडनं आली होती, कांदा भजी खाल्ली आहे आणि मस्त अशी संडेची संध्याकाळ आम्ही एन्जॉय करतो आहोत. मी, विशाल, Aarvish, वीरू आणि पोरांचा तर नुसतं दंगा चालू आहे घरामध्ये. तुम्ही पाहिलं खूप नाचत होते दोघं जण. आता तिकडे म्हटलं ताईंना म्हटलं तिकडे बाजूच्या घरामध्ये गाणे लावा, म्हणजे वीरूच्या मम्मीला सांगितलं गाणे लावू द्या, तिकडे नाचू द्या, मी माझं काम करते असं. तर मग आता बनवते आहे, तुम्ही थंबनेलवरून तुम्हाला तर कळालंच असेल की मी काय बनवणार आहे. तर बनवते आहे छोलेची भाजी आणि मस्त भटुरे, छोले भटुरे. हा आज संध्याकाळ छोले भटुरे हा आज संध्याकाळचा म्हणजे sunday special मेन्यू आहे आणि आम्ही खूप दिवसांनी हा म्हणजे मेन्यू करतो आहे. खूप म्हणजे भरपूर दिवस झाले ना विशाल, Aarvish झाल्यापासून मला असं पटापट चांगल्या गोष्टी बनवायला जमत नव्हत्या आणि आता पण तर तुम्ही फक्त धावपळच चालू आहे त्यामुळे नाही बनवणं झाले. आणि फर्स्ट टाइम ही रेसिपी आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर मी माझ्या पद्धतीने छोले भटुरे कसे बनवते हे तुमच्यासोबत शेअर करते. चला मग या. तर हे जे छोले होते ते मी भिजवून घेतलेले आहे आणि छान भिजले, तुम्ही बघू शकता मस्त भिजले ते. तर आता याला पाण्यामध्ये शिजायला टाकेल थोडं.
जो हरभरा आहे तो शिजत ठेवायचा आहे मला, तर त्यासाठी हे मीठ. आणि मी काय करणार आहे त्याच्यामध्ये ना हे जे गरम मसाले टाकणार आहे, तर गरम मसाल्यामध्ये तुम्ही बघू शकता की एक वेलची, त्याच्यानंतर एक चक्रफूल आणि हे आहेत लवंग, तीन चार लवंग आणि काळी मिरी टाकलेली आहे मी. तर सगळे गरम मसाले मीठ टाकून आता हे शिजायला ठेवून देईल. तर आता भटुरेंसाठी पीठ भिजवून घेते आहे. बस, खूप जास्त होईल नाही तर. आणि पीठ छान चाळून घेते. Aarvish,
मस्ती नका करू रे दोघं पण.
तर पीठ छान चाळून घेतलंय तुम्ही बघ. हा आहे बारीक रवा, तो पण आपण आता त्याच्यामध्ये ऍड करून घेणार आहोत. हा टाकला रवा. आणि अजून तर हा आहे सोडा, जास्त नाही टाकणार, तेल जास्त घेईल कारण थोडासा सोडा टाकलेला आहे. तुला नको त्रास देऊ.
इथे बघा मिठूची मस्ती. आरू मिठूच्या मागे लागलाय.
घ्या इकडे. आणि हा जो ओवा आहे हा आपण थोडासा टाकणार आहोत. सारा क्रश करून घ्यायचा, हा टाकायचा. हा ते तेल आहे ते मी गरम करून घेतलंय, याच्यात मी टाकून घेतलं ते. चम्मच घ्या आता. तर हे दही आहे ते आता आपण याच्यामध्ये ऍड करून घेऊ. एक चम्मच बस आहे, इनफ. आपल्याला काय करायचंय, तेल गरम आहे, थोडं काळजी घ्यावी लागेल. आणि आता हे सगळं छान मळून घ्यायचंय पीठ भटुरेचं. त्याला शांत करा बरं. थोडं थोडं पाणी टाकून छान मळून घेईल हे.
तुम्ही इकडे बघू शकता पीठ छान मळून झालेलं आहे आणि आता हे भिजायला ठेवून देईल मी. तर तुम्ही म्हणाल का आता हे पीठ एवढं कसं, पण एवढ्याच खूप जास्त भटुरे होतील, तुम्ही बघा. आणि लगेच पोट भरतं, शेवटी मैदा आहे त्यामुळे मी कमीच बनवलेलं आहे असं. तर आता हे बाजूला ठेवून देते आणि लगेच मसाला काढते. मसाला काय काय काढणार ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर हा दोन कांदे घेतले आहेत आणि ते छान असे मोठे मोठेच कट करते, कारण मसाला मला फक्त मसाला भाजून घ्यायचा आहे. कांदे, हे दोन कांदे, हे आहे दोन टमाटर. इकडे तेल छान तापलं आहे आणि हा जो कांदा आहे तो कट करून घेतला मी छोटा छोटा आणि डायरेक्ट त्याच्यामध्ये असं भाजून घेणार आहे. असं भाजायचं. इकडे कांदा छान असा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये मी टमाटर टाकते आता. कांदा, टमाटर, हे आहे अद्रक आणि लसूण, हे पण छान आपल्याला भाजून घ्यायचं आता. त्याच्यामध्ये मसाला छान भाजतोय, तुम्ही बघू शकता. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि हे थोडंसं ना खोबरं टाकते, जेणेकरून भाजीला छान चव येईल. जास्त पण नको, थोडंसं टाकलं. खूप गरम आहे हा, थोडं गार होऊन द्यावं लागेल आपल्याला. मसाला जो आहे तो छान गार झालेला आहे आता आणि याला मी मिक्सरला बारीक करून घेते. इकडे बघू शकता मसाला छान बारीक वाटून घेतलेला आहे आणि थोडे जिरे टाकेल मी, कारण छान त्याचा सुगंध येतो मस्त, म्हणून फोडणी छान बसते. तर कढई तीच ठेवली ज्याच्यात मसाला भाजलेला आहे ती. कारण एक हिरवी मिरची, हे आहे थोडेसे जिरे, आणि आता मी टाकते आहे हे आमचं घरचं लाल तिखट. थोडं झणझणीतच करेल भाजी. आणि हे लाल तिखट थोडंसं असं हलवून घ्यायचं, जळून नाही द्यायचं जास्त. लगेच त्याच्यात आपण हे जे वाटण आहे तर हे जे वाटण आहे ते टाकलं बघा तुम्ही. तेल गरम झालंय छान, तुम्ही बघू. तेजपत्ता, हिरवी मिरची कुठे ठेवली? क एक हिरवी मिरची, हे आहे थोडेसे जिरे. आणि आता मी टाकते आहे हे आमचं घरचं लाल तिखट. थोडं झणझणीतच करेल भाजी. आणि हे लाल तिखट थोडंसं असं हलवून घ्यायचं, जळून नाही द्यायचं जास्त. लगेच त्याच्यात आपण हे जे वाटण आहे तर हे जे वाटण आहे ते टाकलं बघा तुम्ही. तर मसाला बघू शकता तुम्ही, छान वाटतोय आणि सुगंध कसा येतोय.
खूप छान.
तर यामध्ये आता आपण ही टाकतो आहोत हळद आणि ही थोडीशी धना पावडर टाकली मी, कारण ऑलरेडी कोथिंबीर टाकलेली त्याच्यामुळे थोडीशी टाकली धना पावडर. तर हा आहे छोले मसाला, तो आपण त्याच्यात टाकणार आहोत. बस, जास्त तिखट होईल नाही तर. तर इकडे तुम्ही बघू शकता मसाला छान तेल सोडतोय आता आणि मसाल्याचा सुगंध पण खूप छान येतोय. इकडे कुकर गरम आहे थोडासा, इकडे बघू शकता तुम्ही छान शिजले आहेत ते छोले आहेत, ते थोडेसे मी मॅश करून घेईल असे. हे बघा शिजलेत, इकडे बघा तुम्ही, खूप गरम आहेत ते, पण छान शिजले ते, खूप शिजलेत. थोडेसे मला मॅश करून घ्यायचे, जास्त नाही. दिसत आहेत का मॅश करताना? मसाला छान झालेला आहे आणि आता हे जे आपण छोले उकडून घेतलेले आहेत ते आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आणि आता आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहोत.
बाहेर फटाके फुटतात, माहिती नाही का मॅच चालू झाली म्हणून की काय
मॅच चालू होणार आहे ना आता इंडिया पाकिस्तानची फायनल.
म्हणून.
काय माहित नाही त्यांच्याबद्दल तर नसेल.
बनवायचंय रे, काय खायचंय तुला?
भाजी भाजी
कोणती कोणती भाजी सांग ना
छोले
छोले छोले
परत बोल. अजून
भटुरे बोल भटुरे.
बापा बापा
बोल. छोले
मला काका मला छोले भटुरे पप्पी
बोल ना दाद्या, काय खायचंय तुला? काय खायचं? पप्पी नाही रे, छोले
पप्पी पप्पी
भटुरे. भटुरे भ
छोले भटुरे.
मस्त किचन मध्ये खूप छान बोलला. छोले भटुरे बोल ना दादा, भटुरे बोल ना, भटुरे बटुले.
बाप्पा.
इकडे तुम्ही बघू शकता पीठ छान भिजलंय आता. तर चला मग भटुरे बनवायला सुरुवात करते. मॅच पण चालू झाली ना तुमची?
मॅच आता होईल चालू.
हो, इकडे जे पीठ आहे ते घेतलंय आणि त्याला थोडंसं तेलाचा हात लावून घेतला मी. भटुरे छान लाटून घेते. मस्त टम देशी फुगला हा तर. वाव, मस्त ना विशाल?
हम्म, छान.
हा झालेला आहे. थोडासा भाजते आणि एक साईडने थोडंसं आहे ना. दादांना दे गरम गरम जेवायला बसतील ते. हा दादा झालेले आहे आणि मी दादांना घेऊन नेऊन देते, कारण दादा लवकर जेवायला बसतात आणि मॅच चालू झाली आहे, तर मग मॅच पण बघत असतील. पण त्यांनी पहिले त्यांना ताट नेऊन देते, म्हणजे जेवण करतील ते पण. मग विशाल आम्ही निवांत बसू असं. तर हे दादांसाठी ताट तयार केलेलं आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकते.
तर हे दादांसाठी ताट तयार केलेलं आहे. आणि भटुरे बघा तुम्ही, पहिले दोनच काढलेले आहेत, झालेत मस्त झाले, तसे नरम नरम आहेत. चला दादांना देऊन येते. मंडळी भटुरे असे भारी होत आहेत ना, मला जेव्हा आनंद होतोय ते होत आहेत. तर पहिला थोडासा ना कडक झालाय, पण बाकीचे सगळे छान येत आहेत, खूप भारी. मला लय आनंद होत ते फुगतायत, मला आनंद होत ते फुगतायत तर असं. हा बघा पाणी. छोले भटुरे आले की पापड हा छान लागतो त्याच्यासोबत. हा उडदाचा पापड. आज कुणाची तरी मज्जा आहे बाबा.
एकदम छान बनलं.
माझी तर एकदमच मजा आहे, नेहमीच मजा आहे.
हा रिव्ह्यू आलेला आहे, पहिला रिव्ह्यू आलाय.
एकदम छान.
कसं आहे बी बिरू कसं आहे?
छान.
छान झालंय. खाल्लं तू? पप्पानी खाल्लं? अरे तू खाल्लं?
तर हा जो राईस आहे त्याला जिरा राईस म्हणून घेतला. ॲक्च्युली दुपारचा थोडा भात बाकी होता, मग त्याला चांगलं जिरे आणि कोथिंबीर टाकून फ्राय करून घेते आहे. मंडळी इकडे आहे छोले आणि इकडे आहे भटुरे. भटुरे पण छान झालेत. पापड फ्राय केलेला आहे आणि ही आहे हिरवी मिरची. तर असं मस्त विशालचं ताट तयार केलेलं आहे. आणि आता विशालला जेवायला देऊ. चला विशाल आणि आरू पण जेवायला बसलेला आहे. काय मग कशी आहे भाजी? लेट रिव्ह्यू घेतलाय थोडासा, कारण
खूप भारी झाली भाजी. आणि त्याच्यात त्याच्यावर महत्वाचं अजून इंडिया पाकिस्तानची पण मॅच चालू आहे, एक नंबर.
विकेट पडला आहे पहिला, पहिलाच आहे ना. इकडे छोले भटुरे.
चला या तुम्ही पण, एक नंबर.
<laughs> मंडळी पाऊस तर थांबलेला आहे, पण गरबा खेळायला नाही घेऊन जाते, बोलतात नाही मॅच बघायची. दादा पण मॅच बघताय, विशाल पण मॅच बघताय. आणि आज गरबाला गर्दी पण नसेल तशी, कारण इंडिया पाकिस्तान आहे म्हटल्यानंतर मॅच बघत असेल सगळेजण, गरबाला एवढी गर्दी नसेल आज. काय हो ओ गरबा
जेवला जेवला
गरबा सेलिब्रेट.
गरबा उद्या, कारण की इंडिया पाकिस्तान फायनलला आलेली आहे आणि फायनल इंडिया पाकिस्तान एक्केचाळीस वर्षानंतर फायनलमध्ये आलेली आहे. तर
कसं काय गेल्या टायमाला पण होती ना
मॅचेस ग्रुप स्टेजमध्ये आलेली पाकिस्तान, पण फायनलमध्ये एशिया कपमध्ये एक्केचाळीस वर्षानंतर भेटली.
एशिया कपमध्ये?
Asia cup
अच्छा, तर विशाल सांगताय फोर्टी वन इयर्स नंतर एशिया कपमध्ये पाकिस्तान फायनलला आलेली आहे. असं गरबा बघायला ना घेऊन जाते ना खेळायला घेऊन जाते.
सेलिब्रेट.
ठीक आहे चला, तर मॅचेस एन्जॉय करेल, कारण माझं स्वयंपाक करून झालेला आहे, फक्त मला पाणी आणि इथं भांडी वगैरे घासायची असं आहे. आणि छोले भटुरे खूप छान झालेले आहेत, दादांनी पण तिकडनं सांगितलं की एक नंबर झालेले आहेत म्हणून. आणि विशालनी पण सुरू केलंय जेवण, आणि विशालचं अर्ध जेवण झालंय, पण मग रिव्ह्यू थोडा लेट घेतला कारण मोबाईलची
बॅटरी लो होते.
मोबाईलची बॅटरी लो झाली होती. नंतर म्हटलं ठीक आहे चालेल, तुम्ही जेवण करून घ्या, नंतर सांगू आपण कसं झालं होतं जेवण असं. आणि मस्त विरूनी पण खाल्ले ना रे, कसे होते?
गरबा.
गरबा, गरबाचा वेळ लागला. गरबाने आज मॅच बघायची आहे ना, घेऊन जाणार आपल्याला खेळायला. राहू दे, चल. तर मॅच चालू आहे. दादा पण आलेत, आरू, वीरू आणि विशाल, चौघांची छान जोडी जमली आहे. आरू बघा किती नाचतोय. आउट झाल्यावरती आरू बघा कसा करतो असं.
येस.
मंडळी, मस्त मॅच चालू आहे आणि माझं पाणी आलं होतं घरामध्ये, तर मग पाणी आलं तर मग पाणी भरून घेतलं. भांडे होते खूप घासायचे. आता छोले बनवले होते, तुम्ही बघितलं, तर मग त्याचे तेलकट सगळे भांडे झाले होते, मग ते भांडे वगैरे घासले. आरुषचं दूध गरम केलं आणि पाणी आलेलं आहे. इकडे बघा तुम्ही, चालू आहे पाणी, टाकी बंद नाही झाली. हे सो मोकळं पाणी येतं ते.
बंद केलं.
विशाल, टाकी चालू आहे, बंद नाही झाली. विशाल टाकी बंद करतायत, त्यांना म्हटलं टाकी बंद करा. हे बघा पाणी, हे पाणीचं स्पीड थोडा कमी झाला की समजायचं टाकी बंद झाली म्हणून. हा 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 झाली झाली असं. तर घरातलं सगळं आवरून झालं, दाखवते तुम्हाला. इकडे बघू शकता किचन ओटा वगैरे एकदम स्वच्छ आवरून घेतला, पाणी भरलं सगळं. आरवीसच्या दुधाच्या बॉटल गरम पाण्यामधून काढून घेतल्या, दूध गरम केलेलं आहे इकडे, आणि लादी पुसून घेतली आम्ही स्वच्छ. हे बघा भांडे किती घासून ठेवले तिथे, सगळे इथे भांडे घासून ठेवले. काय हो
काय नाही, आता झोपायची तयारी.
मॅच तुमची?
मॅच चालू आहे ना, मॅच बघतोय आता.
<laughs>
पावसाने सगळं मूड खराब केलाय सगळं, म्हणजे सर्व लोकांचाच खराब केलाय, कारण की चांगलं एकदम असं आपलं काय म्हणतात, गरबा वगैरे खेळणाऱ्याचे एकदम मूड खराब झालाय, कारण की खूप आनंदाचा आपलं हे जे असतं, काय म्हणतात त्याला, सण असतो नऊ दिवस नवरात्राचा.
हा ना, गरबा. तसं तर तुम्ही बोलत होते गरबा खेळायला नाहीच जायचं आज, नाहीच जायचं.
मग पाऊस चालू आहे ना, तर पावसामध्ये कसं खेळणार?
ए, चालू आहे. तुम्हाला मॅच बघायची ते सांगा.
नाही, मॅच तर चालूच आहे.
ठीक आहे, मॅच तर नाही सोडू शकता आजची, आपण नाही सुटणार मॅच बघायचं. आणि इकडे बघा, ए तर मंडळी, हा व्हिडिओ मी इकडे सेंड करते आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.